Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भुसावळ तालुक्यातील वरणगांव येथील ऑर्डनन्स फॅक्टरी दर्यापूर शिवार येथे अवैध प्रकारे सट्टा मटका धंदा खुलेआम सुरू आहे. प्रत्यक्ष जयराज पवार यांनी पाहणी करून सट्टा मटका धंदा खुलेआम सुरू असून खुलेआम चालू असलेला हा सट्टा मटका धंदा यावर स्थानिक पोलीस प्रशासन कानाडोळा तर करत नाही ना? पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादाने तर चालू नाही ना? लोकांचे घरे या धंद्याने उद्ध्वस्त झालेले बघण्यात आलेले आहेत. काही लोक कर्जबाजारी झालेले आहेत. तरी पोलीस प्रशासनाने हा चालू असलेला खुलेआम सट्टा मटका धंदा यावर तात्काळ पायबंद घालण्यासाठी कर्मचारी पाठवून संबंधित सट्टा मालक यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.